नमस्कार, मी डॉक्टर संतोष सूर्यवंशी, सहाय्यक जिल्हा आरोग्य अधिकारी तथा साथ सर्वेक्षण अधिकारी. आपल्याला सगळ्यांना मध्ये माहिती आहे की आता पावसाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत. पावसाळ्यांमध्ये आपल्याकडे जलजन्य आणि कीटकजन्य आजार भरपूर प्रमाणात वाढू शकतात. त्यासाठी नागरिकांनी विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. जसं जलजन्य आजार जसे आपण प्रामुख्याने बघितले तर कावीळ झाला, अतिसार झाला, तर ह्यामध्ये आपण प्रिव्हेंट काळजी म्हणजे आपण हे आजार होऊ नये म्हणून बेसिक सगळ्या नागरिकांनी आपले हात स्वच्छ धुतले पाहिजे. शौचाला गेल्यानंतर आणि जेवणापूर्वी ह्या दोन्ही वेळेस आपण हात धुतले पाहिजे. त्यासोबत आपण जे काही पाणी वापरतो, पाणी पिण्यामध्ये जे वापरतो ते स्वच्छ पाणी असले पाहिजे, पाणी उकळून पिले पाहिजे. तथा जे काही गावांमध्ये पाणी आपण वापरणार आहोत ते ग्रामपंचायतद्वारा जे काही क्लोरीनयुक्त पाणी दिले जातं त्याचा वापर करावा. जर तुमच्या नजदीक आरोग्य केंद्र असेल तर त्याचे पाणी प्यावे, जेणेकरून आपण सर्वजण पाण्यापासून होणारे आजार आपण गावपातळीवरतीच थांबवू शकतो. जरी कोणाला यातली काही लक्षणं असतील, अतिसार किंवा तुम्हाला भूक न लागणे, खूप जास्त म्हणजे संडास वगैरे होत आहे, तर अशा वेळेस आपण नजदीकच्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये नागरिकांनी संपर्क साधावा. तसेच या दिवसांमध्ये आपल्याकडे कीटकजन्य आजार पण उद्भवू शकतात. कीटकजन्य आजार जर बघितले तर आपण डेंग्यू झाला, मलेरिया झाला, हत्तीपाय झाला, हे सर्व आजार आपल्याकडे डासांपासून होऊ शकतात. तर हे आपल्याला आजार जर थांबवायचे असेल तर प्रामुख्याने आपण डास उत्पत्ती थांबवली पाहिजे. डास उत्पत्ती जिथे पाणी साठू शकतं तर त्यामध्ये डासांचे उत्पत्ती होते. तर आपल्या घराभोवती जिथं पाणी जास्त प्रमाणात साठते तर हे पाणी वाहतं केलं पाहिजे. पावसाळ्याच्या दिवसामध्ये जे काही नाली गटारे आहेत ते पण आपण वाहते केले पाहिजे. बऱ्याच वेळेस आपल्या छतावरती किंवा घराच्या आजूबाजूला अडगळीचे सामान असतं, जसं टायर झालं, नारळाची वरचे हे झाले, खपल्या झाल्या, यामध्ये पाणी साठतं. पाणी साठल्यामुळं डासांची उत्पत्ती तिथे तयार होते. तर हे दरवेळेस आपण पाणी त्या टायरमधनं काढून टाकलं पाहिजे, नाहीतर ते अडगळीचे सामान बाजूला केलं पाहिजे. त्यासोबतच आपण एक दिवस कोरडा म्हणून पाळला पाहिजे, जेणेकरून जे काही आपण ड्रम असतात खेडे गावामध्ये आपण वापरतो, टाक्या असतात, तर ह्याच्या पाण्याच्या साठ्यामध्ये तर त्या आपण जरी कोरडा दिवस पाळला तर जे काही लार्वा तयार होतात, कोरडा दिवसामुळे ते लार्वा मरून जातात, जे त्यानंतर त्या डासांचं पुढचं म्हणजे डास उत्पत्तीच होणार नाही व डासांपासून आपल्याला जे काही आजार होणार आहेत त्याचा आपल्याला तिथेच प्रतिबंध घालता येईल. सर्व नागरिकांना एक आवाहन करतो की हे जलजन्य आणि कीटकजन्य आजार आपल्याला थांबवायचे असतील आणि आपल्या याच्यामध्ये याचा कुठेही जास्त प्रमाणात जर आजार प्रतिभाव होऊ द्यायचा नसेल तर सर्व नागरिकांनी जशी मी काळजी सांगितली ती सगळी नागरिकांनी ती काळजी घेतली पाहिजे. आपण जलजन्य आणि कीटकजन्य आजारबद्दल बघितलं आहे, त्यामध्ये त्यासोबतच आता जसं आपण बघतो की मुंबई आणि पुण्यामध्ये कोरोनाच्या केसेस वाढत आहेत, ह्या केसेस आता आपल्याकडे वाढण्याची शक्यता आहे. तरी सर्व नागरिकांना एक आव्हान आहे की आपल्याला सर्दी, ताप किंवा खूप दम लागत असेल, असं जर जास्त वाटत असेल तर तुम्ही नजदीकच्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये संपर्क साधावा. त्यामध्ये आपल्याला तिथे तुमची तपासणी केली जाईल व कोरोनाची लक्षणं जर असल्यास सर्व नागरिकांनी अंगावरती कुठलाही हा आजार काढू नये व आपली तपासणी केल्यानंतर योग्य तो उपचार आपल्याला नजदीकच्या प्राथमिक आरोग्य केंद्रावर, इतर उपजिल्हा व ग्रामीण रुग्णालयात मिळून जाईल. धन्यवाद.